अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आता येईल त्या 10 जुलैला आपल्याला गुरुपौर्णिमा येत आहे. तर गुरुपौर्णिमा हे आपल्याला गुरुवारीच येत आहे योगायोगाने. तर खरंच खूप छान दिवस आहे आणि गुरुवारीच गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे छान जास्तीत जास्त सेवा करायची आहे. ते पण आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे. बघा, आपल्याला आता येईल त्या 20 तारखेपासून आपल्याला सेवेला लागायचं आहे. ते म्हणजे आपल्याला गुरुचरित्र सारामृत हे ग्रंथ आपल्याला पारायण करायचं आहे. तर 21 दिवसामध्ये खरंच खूप सुंदर छान सेवा करायची आहे. तर आपल्याला बघा 20 तारखेपासून ते आपल्या 10 तारखेपर्यंत आपल्याला हे 21 दिवसाची सेवा आहे. गुरुपौर्णिमा निमित्त आपण छान सेवे करणार आहे. तर या सेवेने खरंच आपलं आयुष्य बदलून जाणार आहे, हे नक्कीच आहे. कारण गुरुचरित्र सारामृताचा आपण जेव्हा ग्रंथाचं पारायण करतो ना, तर त्या पारायणामध्ये आपल्याला बघा भक्तांच्या मनात भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी पोषक वातावरण तयार होते आणि गुरुचरित्र पारायण केल्याने खरंच जीवनातले अडचणी नक्कीच दूर होतात आणि संकटावर मात करतात. बघा, आजच्या आयुष्यामध्ये बरेच संकट येतात. आपण आता हल्ली आपले बघा किती संकट आलेले आहेत. आपण बातम्या थ्रू बघतो आणि आपण खरंच किती दुःख होतं आपल्याला हे ऐकूनही सुद्धा. प्रत्येक जण आयुष्यामध्ये काही ना काही संकट येतात, कुठेतरी काहीतरी अचानक अकाली मृत्यू होतो. तर यासाठी आपण खरंच सेवा केली ना, तर थोडी ईश्वराची आपण जर प्रार्थना केली, छान सेवा केली, तर आपल्याला थोडंसं त्या संकटातून थोडं तरी आपल्याला मात करता येते. आणि आपल्याला खरंच त्या सेवेने आपल्या आता बरेच स्वामी जे कोणी स्वामी भक्त आहेत तर त्यांनी गुरुचरित्र पारायण केले, कोणी स्वामी गुरुचरित्र सारामृताचं पारायण करतं, रोजची नित्यसेवा करते, तर त्यांना खरंच त्या भक्तांना, स्वामी भक्तांना खरंच त्याची प्रचिती आली, अनुभव आलेले आहेत. तर प्रत्येक संकटातून आपल्याला ईश्वर नेहमी आपल्याला बाहेर काढतो. तर बघा, आपल्या आता नेहमी आपल्याला वाटतं की आपण खरंच चांगलं राहावं, आपल्या फॅमिली खरंच खूप सुखरूप राहावी, शांत चांगली समाधानी राहावी, आपल्याला असं वाटतं. तर त्यानिमित्त आपण आध्यात्मिक जरी जोडी असेल ना, आपण बघा आपण कष्ट करत असतो, मेहनत करतो, त्यामुळे आपल्याला फळ मिळतं. पण त्यासोबत आपल्याला आध्यात्मिकची जर गोडी असेल ना, तर खरंच आपले जी काही स्वप्न, आपले जी काही संकट, आर्थिक प्रॉब्लेम, कोणतेही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला त्याची मदत मिळते आणि ते संकट निवारून घेतात ते आपले स्वामी आहेत. तर आपल्याला हे 21 दिवसाची सेवा करायची आहे. तर आपल्याला 20 तारखेपासून सेवा करायला चालू करायची आहे, ते आपल्या 10 जुलैपर्यंत.
तर बघा, जर आपल्याला त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आल्या तर त्यासाठी बघा, महिलांना 90% महिलांना हेच प्रॉब्लेम असतो की आपल्याला मासिक धर्म, तर मासिक धर्म जर येत असेल तर त्या पिरियडमध्ये तर तुम्ही आत्तापासून, ज्या आता माझा व्हिडिओ ज्या दिवसापासून तुम्हाला भेटला त्या दिवसापासूनही तुम्ही अगोदर सेवा चालू करा. तर आपल्याला डेट माहिती असते की आपल्याला हे मासिक धर्मामध्ये एवढे डेट आपले हे होणार, त्याच्या अगोदर सेवा करा. नाहीतरी आपण गुरुपौर्णिमा झाले त्याच्यानंतरही तुम्ही काही स्किप केलेले जी काही दिवस असतील ते पुढे तुम्ही करू शकता. तर बघा, आपल्याला जर 20 ते 21मध्ये काही आपलं 20 ते 10 तारखेपर्यंतच्यामध्ये काही अडथळा आले तर ते स्किप करून आपण पुढे गुरुपौर्णिमा झालं तरी ते ग्रंथाचं पारायण आपण कंटिन्यू करू शकतो. तर हो का, हे आहे श्री स्वामी चरित्र सारामृत. हे असं ग्रंथ आहे जे की आपल्याला मराठीतून तुम्हाला हे ग्रंथ मिळून जाईल. जे स्वामीच्या मठामध्ये जात आहे तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. तर हे ग्रंथ मराठीमध्ये आहे, तर हे ग्रंथ आपल्याला वाचायचं आहे. तर या ग्रंथामध्ये आपल्याला 1 ते 21 अध्याय असतात. तर आपल्याला 20 तारखेपासून काय करायचं आहे, तर आपल्याला सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण फक्त 12 आणि 12:30च्या मध्ये ही सेवा करू नका, कारण आपल्या दत्ताच्या भिक्षेचा टाईम असतो. त्यामुळे तुम्ही सकाळीही करू शकता किंवा तुम्ही दुपारी करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकतो. तर ते आपल्याला 1 ते 21 अध्याय असतात त्या ग्रंथामध्ये. तर आपल्याला 1 ते 21 अध्याय एका बैठकीत वाचायचा आहे. बघा, शक्य तेवढं तर आपण 1 ते 21 अध्याय एका बैठकीत वाचायचे आहे. त्यानंतर 11 माळी जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, आणि आपल्याला Tarak mantra 11 वेळेस म्हणायचा आहे. बघा, तर तुम्हाला जर जमत नसेल तर बघा, जर खूपच अडचण आहे, तुम्ही एका बैठकीत नाही करू शकत, तर तुम्ही सकाळी अर्धे ग्रंथ म्हणजे अध्याय वाचू शकता आणि जर रात्री अर्धा अध्याय वाचू शकता. पण शक्यतो एका बैठकीत नक्कीच हे श्री स्वामी चरित्र सारामृत करा. खरंच हे सारामृत म्हणजे आपल्या आयुष्याचं अमृत आहे. हे स्वामीचा आत्मा म्हटलं जातं, कारण या सारामृत ग्रंथामध्ये स्वामींच्या लीला दाखवल्या आहेत. त्यांच्या प्रत्येक त्या अध्यायामध्ये त्यांचे जी काही त्यांचे उपदेश आहेत भक्तांसाठी ते दिलेले आहेत. तर हे ग्रंथ खरंच खूप, ह्या ग्रंथाचं जर पारायण केलं तर तुम्हाला 21 पारायण करण्याचं तुम्हाला घडून जाईल, तुमच्याकडून सेवा होईल. कारण आपल्याला 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत रोज रोज आपल्याला 1 ते 21 अध्याय वाचायचे म्हणजे तुमचं एक पारायण होईल. तर असे तुमचे 21 पारायण होईल आणि खरंच ही खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही नक्कीच सेवा हे लाग्या. आणि जर तुमची तुम्हाला जर कुठे म्हणजे काही अचानक तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला तर ते जर तुम्ही नेक्स्ट कंटिन्यू तुम्ही करू शकता. असं काही नाही आहे की आपले स्वामी कधी आपल्याला रागवत नाहीत की तुम्ही ह्याच दिवसामध्ये करा, असं काही नाही. बघा, कुणी भक्त स्वामी भक्त नित्यसेवामध्येही तुम्ही गुरुचरित्र सारामृताचे अध्याय 3-3 वाचतात, बघू शकता आपण नित्यसेवेमध्ये. तर असं काही नाही, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या नंतरही तुम्ही काही दिवस ते पारायण संपवू शकता. पण काही जण हे संकल्पयुक्त करता. बघा, संकल्पयुक्त पारायण करताना आपल्याला ते 21 दिवसामध्ये केलंच पाहिजे अशी प्रार्थना करा. आणि त्या दिवशी आपल्याला शक्य झालं तर तुम्ही स्वामीच्या मठामध्ये नारळ खडीसाखर ठेवा, संकल्पयुक्त करत असाल तर. आणि खडीसाखर ठेवून देवांना प्रार्थना करा की मी असे असे पारायण चालू करत आहे, तर खंड न पडता आमची ही सेवा पूर्ण होऊ द्या, अशी प्रार्थना करून घरी यायचे आहे. जर तुम्हाला नाही मठात जाऊ शकत असाल तर तुम्ही घरीच देवासमोर बसून आपल्या स्वामीचे मूर्तीसमोर बसून आपण हे संकल्प करू शकता. असं काहीच नाही की मठात जायची गरज आहे तर नाही गरज. आणि ह्यासाठी आपल्याला कुठलीही मांडणी करायची गरज नाही. आपण जे काही आपली रोजची देवघर आहे तर देवघरात आपली फक्त स्वामीची मूर्ती किंवा फोटो असला तरी चालतं. आपण त्यांच्यासमोर बसून हे गुरुचरित्र सारामृत अध्याय वाचायचे आहेत, जप करायचा आहे आणि आपल्याला Tarak mantra ही म्हणायचा आहे 11 वेळेस. बघा, ही सेवा करायला खरंच काहीच वेळ लागत नाही. 1 ते 21 अध्याय वाचायला खरं तर नवीन असाल तर तुम्हाला एक तास लागेल आणि जर तुम्हाला सवय झाली असेल तर तुम्हाला फक्त 30 मिनटं लागतील. पर खरंच खूप छान प्रभावी सेवा आहे. जर तुम्ही नवीन स्वामी भक्त असाल तर हे गुरुचरित्र सारामृत नक्कीच ग्रंथ वाचा. तुम्हाला हे ग्रंथ नक्कीच तुमच्या जवळच्या मठामध्ये मिळून जाईल किंवा ऑनलाईनही मिळून जाईल. तर हे सेवेला लागा. खरंच गुरुचरित्र सारामृताचा ग्रंथ हे तुम्हाला आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. खरंच खूप साधा सिंपल आणि छान ग्रंथ आहे. आणि हे ग्रंथ वाचताना आपल्याला मन एकाग्र ठेवायचं आहे, शुद्ध मन ठेवायचं आहे. आपल्याला वाचताना जी काही ओळी वाचताल आपण तर ते स्पष्ट वाचायचं आहे आणि तुमचं मन चित्त एका ठिकाणी ठेवूनच आपल्याला हे ग्रंथ वाचायचं आहे. तर हे खरं गुरुचरित्र सारामृत ग्रंथ जी आहे ते खरंच खूप प्रभावी सेवा आहे आणि ज्यांनी कोणी हे वाचले त्यांना खरंच नक्कीच अनुभव आलेले आहेत.
जी आपल्याला 21 दिवसाची सेवा आहे ती 20 ते 10 जुलैपर्यंत करायची आहे, म्हणजे 20 जून ते 10 जुलै. तर या दिवसामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही, अजिबात करायचा नाही, घरामध्येही करायचा नाही आणि आपण मांसाहार करायचा नाही, हा एक नियम आहे. आणि ब्रह्मचारी करायचं का तर ना, हो ठीक आहे, ब्रह्मचारी तुम्ही करू शकता, कारण कुणी आपल्या संततीसाठी हे संकल्प करतं, कुणी कुठल्या त्यांच्या इच्छापूर्ती करतं, तर तुम्ही ब्रह्मचारी करू शकता. फक्त आपल्याला एकच नियम पाळायचा आहे, म्हणजे ते मांसाहार करायचा नाही. आणि जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तो दिवस फक्त 5 दिवस स्किप करून आपण नंतर आपण सेवाला चालू करू शकता. असं काहीच नाही आहे, फक्त हेच नियम साधे सोपे नियम आहेत, काही अवघड नाही आहे. तर तुम्ही नक्कीच या सेवेचा अनुभव घ्या. खरंच तुमची ही सेवा खूप प्रभावी आहे. आणि हे पारायण सुरू करण्यापूर्वी अंतःकरण शुद्ध असावे. शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करण्यासाठी हे नियम नक्कीच पाळा. आणि
या 21 दिवसामध्ये गुरुपौर्णिमापर्यंत आपल्याला खरंच खूप जास्तीत जास्त सेवा करा. ते सेवेचं पुण्यफळ नक्कीच तुम्हाला भेटेल आणि तुमची सर्व इच्छा पूर्ण हो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.